कलाकार आपल्या कलेच्या माध्यमातून लोकां लाखोंच्या हृदयात घर करून राहणारा हा कलाकार अर्थात सन्माननीय कोकणी निखिल अर्थात निखिल सकपाळ याचा या ठिकाणी सन्मान होतोय. मित्रांनो, या कलाकारासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवूया, कारण हा कलाकार नुसता कोकणपुरता मर्यादित नाही आहे, कारण लाखोंच्या हृदयात घर करून घेणारा हा कलाकार.
मी काय तिला विचारलं, काय कसं की तुझी भात लावणी झाली? नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळचं स्वागत करतो आपल्या मी कोकणी या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, सगळे मित्रपरिवार भेटलेले आहेत. काल रात्री वस्तीला आलेले. ॲक्च्युली मी मुंबईला आलेलो आहे काल रत्नागिरीहून आणि त्याचं खास कारण आहे दोन तीन कामं आहेत, त्यासाठी आलो आहे. अचानक पुन्हा एकदा जाणार आहे. पण इकडे फक्त अमोल दादा आहे, किशोर आहे, संकेत आहे. सो भेटलेलो. ॲक्च्युली आज कार्यक्रम आहे विरार येथे. आम्ही Kokankar कलामंचचं दहा वर्ष पूर्ण होणार आहेत आणि त्या त्यासाठी आम्हाला आमंत्रित केलं आहे. आणि आज भन्नाट असा तिथे मजा येणार आहे. बरेच असे कलाकार मान्यवर वर्ग येणार आहेत आणि त्यांच्यासमोर आम्ही स्किट सादर करणार आहोत. सो काल रात्री मीटिंगसुद्धा होती आणि स्किटसुद्धा मजा येणार आहे, सत्कार समारंभ होणार आहे. दुसरं म्हणजे त्याच्या अगोदर परेलला माझी एक मैत्रीण राहते, म्हणजे आमच्याच इंडस्ट्रीमधले आहे. सो तिच्यासुद्धा ओपनिंग आहे, सलून नवीन ओपन करते मुंबईच्या सारख्या शहरात. सो ते सुद्धा एक अभिमानाची गोष्ट आहे. सो तिचे ओपनिंगला आधी स्टार्टिंगला जाणार, मग जाणार.
त्याच्या आधी आपलं पण एक ओपनिंग आहे बीचमध्ये.
अरे हो, त्याच्या आधी आज आपलं आमचं पण आहे.
आज दिवस पॅक आहे सांग.
हां, सो आज दिवस पूर्ण पॅक आहे. पाऊस बाहेर भरपूर म्हणजे बेकार पडतो आहे. खिडक्या वगैरे लावून घेतलेल्या आहेत आणि आता निघालोय, इथून जाणार दादरला. चला जाऊया.
मोबाईल हो, वरती आले पाणी,
कसला बेकार पाणी आलाय,
वरती आले पूर्ण पाणी. आणि काय स्पीड आहे पाण्याचा.
सगळा वाहून जातोय.
कचरा पण किती येतोय बघ वाहून.
मग एवढा प्लास्टिक जातोय खाली. अरे कसला बघ अंगला जो पाऊस मिळाला कसला येतोय बघा.
जो मेली जो भिजली सगळी. अजून डोक्यावर पाणी थांबत नाही माझ्या.
पनवेल भिजला, भिजलं भिजलं सगळं भिजलं.
गोट्या.
आता उतरलेलो आहे आम्ही शिवडीला. शिवडीवरून जायचं आहे टॅक्सी पकडून. अरे कोण तुम्ही, इकडं काय करता? ऍक्च्युली आमच्या एका मैत्रिणीचं आता शॉप ओपनिंग आहे सलून, सो तिथे आलेलो आहे. संध्याकाळी आहे ओपनिंग, पण आता आलोय.
काय आहे?
मला केस कापायचे.
हो, मला पावडर लावून भेटेल. हो, माझ्या मित्राचे केस का पाहिजेत?
मी मी ह्याचे केस कापणार, मला ह्याचे केस कापायचे.
माझे केस कापायचे.
तुला फोन करते.
हा, म्हणजे आम्ही हाय बैल लोक.
हाय मंडळी, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kokani Nikhil या यूट्यूब चॅनलवरती.
हा, इथे पूजा चालू आहे. तिथे मेन ओनर आहे, तिकडे तिकडे ओनर.
मी ह्याचे केस कापणार आता.
हा ना, अरे बघ बघ.
बघ, फेमस झाली श्रद्धा. आता इकडे दाखवते त्याला, दाखव.
अभिनंदन प्रतीक्षा गावडे, नवीन सलून मध्ये आलेलो आहे. काय नाव सलूनचं?
Touch
touch. Address सांगा.
टच अगदी बोलते बघ कशी touch.
touch shop number four B, Nirmal Niwas, ग्राउंड फ्लोअर, Parel,
हां हां हम्म.
M हॉस्पिटलच्या समोर.
K M हॉस्पिटलच्या समोर, लाल मैदान पण बोलू शकता.
के हॉस्पिटलच्या समोर. हां, इथे सलून आहे. ओनली म्हणजे कसं फिमेल?
युनिसेक्स, युनिसेक्स दोघांसाठी आहे.
ओके, सो मग केस वगैरे कापायचे येऊ शकता. आता मी पहिला गिऱ्हाईक होणार आहे.
आम्ही टकल्या लोकांची पण केस कापतो,
याचा पहिला.
लोकांना केस लावून देतो, केस पण लावून देतो.
शुभेच्छा, शुभेच्छा तुला, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
अशीच पुढे राहा, पुढे जा,
पुढे राहू,
पुढे राहा.
पुढे जा.
पुढे राहू.
आणि मग उपाय पण माझे केस पांढरे झाले तर काली करायचं परमनंट परमनंट उपाय बघ.
हो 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 लाल करू, भगवे करू.
चला, आणि आणि आमच्या माझ्या भावाचं बघ लग्न करायचं, केस आण काढ.
पोरी भरपूर येतात आमच्या इथे.
हो ना. इकडे काकी आहे. काकी नमस्कार, शुभेच्छा.
काकी फॅन आहेत तुझ्या.
हो, आलोय दादरला, इथून चाललोय. आज कार्यक्रम आहे तर कपडे घ्यायचे जरा, कुर्ता बिरता.
बघूया जरा काहीतरी भेटतंय का.
दादरला सध्या चहा प्यायला आलोय. हे किशोर, चहा पिऊन मग विरारला जाणार. सगळे आलेत, या चहा प्यायला. विरारला आलोय, विरारला, विरार रेल्वे स्टेशन. हो शेट,
किशोर सेठ.
सगळ्यांनी नवीन नवीन कपडे घालून आले, फायदा काय आहे? साडेतीनला कार्यक्रम चालू होणार होता, पाच वाजलं तरी काय पत्ता नाही.
ते काय उंडवा उंडगा आलो काय?
मग आता तुम्ही चायनीज खाल्लं एकटे एकट्याने.
हा उंडगा आलो इथं, उंडगाय
दादा big fan sir, big fan sir. Sir ए फोटो काढायचं.
उंडगाय उंडगा आलो काय? हा पाय पड, नीट पाय पड.
पाय पड दादाच्या, पाय पड, पाय पड.
काय बाबू कसा आहेस?
देवांच्या नमस्कार सर.
बरा आहेस ना?
शर्ट बघ.
शर्ट कसा आहे? हा इथे पद्मश्री भाऊसाहेब वर्तक हॉल आहे, सांस्कृतिक भवन आहे, इथे जायचं आहे. विरारची मंडळी भेटले आणि इथे भाऊ भेटलाय आपला केलशीचा, गिफ्ट घेऊन आलाय.
नमस्कार.
घरी नाही आला आणि घरातला गिफ्ट इथं घेऊन आला. घरी येऊन द्यायचा, इथं नाही द्यायचा, आम्हाला इथं नाही पाहिजे.
राहुल
चला चला चला.
इथं तुझ्याशिवाय सुरू करत नाही तू.
माणसाच्या प्रतिमेचा पडदा काचेसारखा पांढरा शुभ्र असला की त्या पाहणाऱ्यांना स्वतःचे व इतरांचे प्रतिबिंब स्वच्छ दिसते.
टिक्का बसला.
रसिक हो, कर्तृत्व आणि मनाने मोठे असलेले आदरणीय श्री प्रकाश पासने सर वेळात वेळ काढून आज आपल्यात उपस्थित आहेत. आपण त्यांच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.
धन्यवाद सर. राहुल गावाडे कोकण आरजे म्हणून प्रसिद्ध आहेत. धन्यवाद सर, गावावरून खास आले. सगळ्यांनी त्यांच्या टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. Mi Kokani Nikhil आणि व्यासपीठावर यायचं आहे. तक्षय मॅडम स्टेजवरती यायचं आहे, आताच नाव पुकारलं गेलं.
सोहळा जोरात झाला पाहिजे. कंजूशी कशाला मित्रांनो, टाळ्यांचा आवाज तर आलाच पाहिजे.
धन्यवाद सर.
पसरतो तेव्हा प्रकाश जेव्हा पेटते दिव्याची वात, आणि रंगतो तेव्हा कार्यक्रम जेव्हा मिळते सर्वांची साथ.
कोकणी निखिल सर, छत्रपती शिवाजी महाराजांना हार आधारस्तंभ आहे जे आमच्या पाठी सदैव उभे राहतात. कोणतेही छोटं काम मोठं काम सांगितलं की ते प्रत्येक वेळी माझ्या पाठीशी उभे राहतात, असे आमचे आदरणीय
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की।
छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद सर.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले साधू तोची ओळखावा, देव तेथेची जाणावा. खऱ्या अर्थाने देवत्वाचा संदेश देणाऱ्या जगाचे जगद्गुरु जगद्वंदनीय तुकाराम महाराज, ज्या मातेने साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये दोन दोन छत्रपती घडवले, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. निश्चयाचा महामेरू बहुजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मोजक्या शब्दात वर्णन करणारे श्री स्वामी समर्थ. अर्थात ज्या राजानं आपल्याला शून्यातून स्वराज्य कशा पद्धतीने उभं करायचं जे तुम्हा आम्हाला सांगितलं ते राजा शिवछत्रपती, ज्या वारसदारानं या स्वराज्याचं स्वराज्य स्वराज्याच्या लढ्यासाठी आपली एक महत्वाची जबाबदारी घेतली आणि मरणालाही शरण गेला, असा छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा छत्रपती संभाजी महाराज.
आनंद सलगर सर अमोल बातडे यांचा सत्कार करते. धन्यवाद सर, तुम्ही वेळात वेळ काढून आलात. सर वरती करा वरती. आम्ही Kokankar कला मंच प्रस्तुत कौटुंबिक व सामाजिक विषयाला गवसणी घालणारे कोकणच्या माणसाचं माणसाच्या जीवनावर आधारित असं दोन अंकी नाटक कोकणचा पोर हे लवकरच मुंबई रंगमंचावर येणार आहे. तर याची रसिक राजाने नोंद घ्यायची आहे.
अभिमानाने जपतो संस्कृती आपुली, सारे आम्ही हे Kokankar. कोकणची ही लाल माती, इथे जन्मले कलाकार किती. अशी कोकणची आहे ख्याती, जणू स्वर्ग आहे भूवरती. नरवीर शूरवीर क्रांतिकारी ते, नरवीर शूरवीर क्रांतिकारी ते, इथे घडले खरोखर. अभिमानाने जपतो संस्कृती आपुली, आम्ही सारे हे Kokankar.
नमन नाट्य कलाकृतीमध्ये ज्यांनी मावशीची भूमिका बजावली होती आणि अक्षरशः साऱ्या प्रेक्षकांच्या हृदयात त्याने घर केलं होतं, असे आनंद टेक सर यांचा या ठिकाणी मित्रांनो सन्मान होतोय. त्यांचं जोरदार टाळ्यांचं या अनुराग तुळसकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका बजावली होती. कोकणी निखिल असेल आणि सर्वांचा लाडका अमोल असेल आणि तसेच घराघरापर्यंत पोहोचणारा आपला मित्र किशोर साळुंके असेल, ही टीम आपल्या समोर कॉमेडी सादर करायला येते. विनंती करूया प्रेक्षकांचं मनोरंजन हमखास.
नमस्कार मंडळी, आवाज येतोय का? येतोय ना? आज मला काहीतरी वेगळं करायला संधी भेटली. बरंच काय काय करतो मी. माझं नाव अमोल भादळे, आपला अमोल, कोकणचा सुपरस्टार. बरीच म्हणजे मला बरीच लोक कोकणात ओळखतात. असा कुठला माणूस नसेल जो मला कोकणात ओळखत नाही, आणि जो ओळखत नसेल ना तो कोकणातलाच नसेल. मुद्दा काय माहितीये काय, मी लोककलेत बरंच काय काय केलं, बरंच म्हणजे बरंच. मी गाणी लिहिली, गीतकार झालो. मी गाणी गातो, गायक झालो. मी गाणी संगीतबद्ध करतो, संगीतकार झालो. मी शाही ए तू गप रे रावल्या, हो येत रे, याची गरज आहे काय? तर मी शायरी पण करतो आणि मी विविध कलांमध्ये पारंगत आहे. तर माझं आता म्हणणं काहीतरी कोकणच्या लोककलेमध्ये काहीतरी वेगळं करायचं आहे. वेगळं म्हणजे एकदम असं भन्नाट ग्रँजर. तर म्हटलं आता इथे बरेच मंडळी आलेत, माधव कांबळे साहेब सुद्धा आलेले आहेत. तर इथं मी त्यांच्यासमोर प्रेझेंटेशन केलं तर त्यांनी मला पुश केलं, कदाचित मी सिनेमा बनवू शकतो. आ, तर मी आज इथं आलोय सिनेमा बनवायला. सिनेमा म्हणजे असं तसं नाही, अजिबात असं तसं नाही. म्हणजे आपल्याला ना सैराट पण आपल्या सिनेमासमोर एकदम छोटासा पडला पाहिजे. आपल्याला डायरेक्ट शंभर करोड नाही, आपल्याला डायरेक्ट हजार करोडचा सिनेमा बनवायचा आहे. तर काय ना, स्टोरी लिहिली आहे मी, लेखक मी असल्यामुळे स्टोरी लिहिलेली आहे. पण मला वाटलं मी सगळंच मी जर करत, मी संगीतबद्ध करणार, मी गाणी लिहिणार, सगळं जर मी करायचं असेल ना तर लोक बघणार कोण? पिक्चर पण मलाच बघायला लागेल. म्हणून म्हणून मी काय ठरवलंय, डायरेक्टर बाहेरचा घ्यायचा. बाहेरचा म्हणजे अगदी बाहेरचा नाही, कोकणातला. हा पिक्चर कोकणातला करतोय ना, मग डायरेक्टर पण कोकणातलाच घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीचे एक डायरेक्टर मी आज इथं बोलवलेला आहे. बघूया कुठून येतोय, कसा येतोय तो, कारण त्याच्याशिवाय सिनेमा बनवू शकत नाही.
हॅलो हॅलो,
हा, झालं, जा, जा, जा. याला माझा डायरेक्टर येणार आहे. डायरेक्टर आला ना की म्हणजे
अरे वसाड्या, मी डायरेक्टर आहे. कपडे
तू डायरेक्टर,
हो, त्याच्या अगोदर मी हिरो होतो.
तुझा कपडा असं काय
भात लावून आला आता.
काय
कोकणाला तर भात लावून ये ना.
आता आला
आईने असे कपडे दिले मला. तर काय झाला त्याचा गोव्याला होता,
हा?
गोव्याला होता. आईने फोन केला मला, बोला तुला काय समजत नाही काय भात लावून यायचे काय तिथं उन्हाळताय? असाच गेला ना भात लावून तोंड्या. आणि तुमचा फोन आला तितक्यात, ए एवढा इम्पॉर्टंट काम आला ना.
अहो पण आपल्याला हजार करोडचा सिनेमा बनवायचा आहे आणि
तर मित्रांनो, पूर्ण स्किट दाखवू शकत नाही कारण त्याचे बरेच असे प्रयोग आम्हाला करायचे आहेत आणि दुसरं थिएटरलासुद्धा आवाज एवढा क्लिअर येत नव्हता आणि स्किट करतानासुद्धा खूप मजा आली. बरेच असे ह्या संदर्भात ह्या विषयावरती स्किट केलेले आहेत. सो लोकांना तेव्हासुद्धा आवडलं. आणि दुसरं म्हणजे तिथे हा नाटकाचंसुद्धा पोस्टर लॉन्च झालेला आहे. तर राईट साईडला बघत असाल कोकणचा पोर. सो ते सुद्धा नाटक लवकरच येईल. अभिनयाची आवड आहे पण क्षेत्र भेटत नव्हतं, पण आम्ही Kokankar कला मंचाने एक क्षेत्र आणि स्टेज दिला, त्यातून नवीन नवीन अनुभव आहे. ही माझी पहिली पायरी आहे यशाची. आणि दुसरं म्हणजे अन अनुभवातूनच माणूस घडतो. सो अनुभव घेतो आहे अजूनसुद्धा. अभिनय हा असा एक क्षेत्र आहे जिथून शिकता आयुष्यभर शिकतच आलं पाहिजे, असा हा अभिनयाचा क्षेत्र आहे. आणि आयुष्यभर त्याचा शिक्षण अपुरंच असतो, आयुष्यभर शिकतच राहिलं पाहिजे. सो अभिनय शिकण्याची पण एक कला आहे, ती पण एक जोपासत आली पाहिजे. सो तसंच शिकत आहे आणि स्किट करत आहे. लवकरच काही ना काही नवीन करण्याचा प्रयत्न आहे आणि ते पण प्रामाणिकपणे तुमच्यापर्यंत सादर करण्याचा प्रयत्न आहे. सो तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असंच राहू दे.
कलाकार आपल्या कलेच्या माध्यमातून लोकां लाखोंच्या हृदयात घर करून राहणारा हा कलाकार अर्थात सन्माननीय कोकणी निखिल अर्थात निखिल सकपाळ याचा या ठिकाणी सन्मान होतोय. मित्रांनो, या कलाकारासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवूया, कारण हा कलाकार नुसता कोकणपुरता मर्यादित नाही आहे, कारण लाखोंच्या हृदयात घर करून घेणारा हा कलाकार निखिल सकपाळ हे आपल्या कोकणचं भवितव्य आहे. त्याच कोकणी निखिलचा मित्रांनो या ठिकाणी सन्मान होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. टाळ्या वाजवून सन्मान करूया मित्रांनो. कोकणी निखिल याचा या ठिकाणी सन्मान होतोय. नक्कीच एक फोटो घेतला जातोय. फोटो म्हणजे हल्लीच्या सोशल मीडियाच्या युगात निखिलला विनंती करतोय आपल्या थोडक्यात दोन शब्द व्यक्त व्हायचे आहेत.
नमस्कार सर्वांना. अ, सर्वप्रथम सर्व इथे उपस्थित आहेत आणि खरं तर आम्ही Kokankar कलामंच माझ्यासाठी अ, नवीन नाही आहे. चार पाच वर्ष झाली या कलामंचा सोबत काम करतोय. दुसरं म्हणायला गेलं तर मला सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही ओळखत असाल आणि सोशल ॲक्च्युली दापोली तालुक्यातून मी आहे, आसुद गाव माझं. त्या साईडला खरं म्हणायला गेलं तर.
माफ करा, ह्याच्या पुढचा रेकॉर्ड होऊ शकला नाही कारण कॅमेरा स्टोरेज झाला फुल, तो स्टॉपच झाला इथे. ह्याच्यापुढे सगळ्यांच्या मान्यवरांचे आभार मानत होतो. आम्ही Kokankar कृष्णा येद्रे सरांचे सुद्धा आभार मानत होतो, कारण नमन किंवा नाटक करण्यासाठी प्लॅटफॉर्म भेटलं, त्यासाठी आभार मानले. त्यानंतरला सगळेजण एकत्र होते, भेटले, भेटीगाठी झाली. नंतरला पुन्हा घरी गेलो. सो आजच्या पूर्ण जो रविवार होता तो पूर्णपैकी व्यस्त आणि खूप मस्त गेला. नवीन नवीन माणसं भेटली, गाठीभेटी झाल्या आणि व्हिडिओ संपवतोय. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.